अ, नमस्कार. अ, मी आज आपल्यासमोर अ, स- सोन्याच्या प्युअरिटी संदर्भात आणि त्यामध्ये असणाऱ्या पर्सेंटेज ऑफ गोल्ड ह्याविषयी एक अ, काही माहिती देऊ इच्छितो. त्याकरता आपण हा माझा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा आणि ही जी माहिती आहे ही माहिती आपण सर्वांपर्यंत शेअर करावी आणि याचा सर्वांना चांगल्यात चांगल्या प्रकारे आपल्याला लाभ घेता येईल. तर आपण जेव्हा सोनं खरेदी करायचा विचार प्रश्न निर्माण करतो तेव्हा आपण आपल्या मनामध्ये जेव्हा हा प्रश्न येतो तेव्हा दुकानामध्ये जातो, शोरूममध्ये जातो आणि तिथे आ- सोन्याचा आजचा दर विचारतो, आजचा भाव विचारतो. तेव्हा तिथे असलं असणारे प्रतिनिधी, मॅनेजर्स, तिथे असणारे स्टाफ आपल्याला वेगवेगळा भाव सांगतात. म्हणजे चोवीस कॅरेटचा हा भाव आहे, बावीस कॅरेटचा हा भाव आहे, अठरा कॅरेटचा हा भाव आहे. तर आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की आपण सोनं खरेदी करायला आलं तर हे काय चोवीस काय, बावीस काय आणि अठरा काय, तर आणि याचे वेगवेगळे भाव काय. तर हा जो विषय आहे हा विषय असा असतो की सोन्याची जी सोन्याचे जे भाव असतात हे त्याच्या प्युरिटीवर, त्याच्या शुद्धतेवर अ, अवलंबून असतात. तरी शुद्धता काय असते, तर चोवीस कॅरेटमध्ये ninety nine point nine gold purity असते आणि यामध्ये पर्सेंटेज ऑफ गोल्ड किती असते तर ninety nine point nine nine. म्हणजे हे काय असतं की हे बुलियन स्वरूपामध्ये असतं, यात दागिना घडवून घेता या यामध्ये दागिना बनत नाही. त्यानंतर चोवीस कॅरेटमध्येच एक असतं ninety nine point five gold purity आणि पर्सेंटेज ऑफ गोल्ड ह्यामध्ये नाईंटी नाईन पॉईंट फाईव्ह असतं. तर ह्यामध्ये आपल्याला काय की अ, पाटल्या, बांगड्या, गोफ अ, हे दागिने अ, यायचे. मध्यंतरच्या काळामध्ये हॉलमार्किंग आल्यामुळे या दागिन्यावर थोडंसं हॉलमार्किंग होत नव्हतं, परंतु आता अ, हळूहळू अ, करायला अ, सुरुवात झालेली आहे. त्यानंतर तेवीस कॅरेट, तर तेवीस कॅरेटमध्ये गोल्ड प्युरिटी काय असते तर नाईंटी फाईव्ह पॉईंट एट आणि percentage of gold ninety five point eight percent. नंतर येतं बावीस कॅरेट. आज बावीस कॅरेटची प्युरिटी तुम्ही ऐकली असेल नाईन वन सिक्स, तर बरोबर आहे. बावीस कॅरेटची प्युरिटी ही goldpurity nine one सिक्सच असते आणि ह्यामध्ये पर्सेंटेज ऑफ गोल्ड काय असतं तर ninety one point six percent. तर अ, ह्यामध्ये मुख्यत्वे जे दागिने बनतात मॅक्झिमम टू मॅक्झिमम सर्व दागिने हे जास्तीत जास्त दागिने हे बावीस कॅरेटमध्येच बनतात आणि बावीस कॅरेटमध्ये दागिने बनल्यामुळे त्याला हॉलमार्किंग ही कंपल्सरी असते. पुढे मी ह्या अजूनही हॉलमार्किंग आणि ह्या संदर्भामध्ये व्हिडिओ टाकणार आहे. अ, तर पुढे बघूया आपण. नंतर असतं एकवीस कॅरेट. ते एकवीस कॅरेट हे फक्त एक तुमच्या माहितीकरता सांगतो की एकवीस कॅरेटमध्ये gold purity eighty seven point five percent असते आणि याचं पर्सेंटेज ऑफ गोल्ड काय असतं तर एटी सेवन पॉईंट फाईव्ह पन्नास पर्सेंट. त्यानंतर येतं वीस कॅरेट. तर वीस कॅरेटमध्ये eighty three point three percent gold purity असते आणि percentage of gold eighty three point three percent असते. अ, आणि नंतर येतं अठरा कॅरेट. आता अठरा कॅरेटमध्ये सेवन्टी फाईव्ह पर्सेंट ही गोल्ड प्युरिटी असते आणि percentage of gold seventy five percent असते. तर तुम्ही बघितलं असेल की ते, अ, तुम्ही जेव्हा अट-, आपले डायमंडचे दागिने बघायला जातात तेव्हा ते सांगतात की अठरा कॅरेटमध्ये आहे, तर बरोबर आहे. ते डायमंडचे दागिन्यांची जी घडणावळ जी घडण असते ती अठरा कॅरेट सोन्यामध्ये करतात. कारण की अठरा कॅरेट डायमंडमध्ये काय असतं, डायमंड प्र ज्वेलरीमध्ये, डायमंड ऑर्नामेंट्समध्ये, दागिन्यांमध्ये हे सोन्यापेक्षा त्या खडे स्टोनची किंवा डायमंडची किंमत जास्त असते आणि म्हणून काय असतं की ते पडू नये, त्याला चांगली पकड असावी म्हणून अठरा कॅरेटमध्ये हे घडवलेले जातात. त्यानंतर चौदा कॅरेट आणि आज चौदा कॅरेटची जी goldpurity आहे ती अठ्ठावन्न पॉईंट तीन आहे, म्हणजे पर्सेंटेज ऑफ गोल्ड किती आहे त्यामध्ये अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के. तर आता बऱ्याचशा ब्रँडमध्ये सोन्याचे दर वाढल्यामुळे आता चौदा कॅरेटमध्ये सुद्धा दागिने यायला आलेले आलेले आहे. परंतु आपल्या महाराष्ट्र रिझनमध्ये, या महाराष्ट्रामध्ये दागिन्यांची जर जास्तीत जास्त जी अवेलेबिलिटी असते ती बावीस कॅरेटमध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटी बघायला मिळते आणि अठरा कॅरेटमध्ये आपल्याला हे फक्त आणि फक्त डायमंडची ज्वेलरी बघायला मिळते. आता बऱ्याचशा ब्रँडमध्ये अठरा कॅरेटमध्ये सुद्धा पोलकी चे दागिने असतात किंवा नवग्रहाचे दागिने असतात, ज्यामध्ये आपण राशीरत्न स्टोनवाले जे दागिने असतात पाचू आणि पन्नावाले, ते सुद्धा अठरा कॅरेटमध्ये बनवण्याची एक सुरुवात झालेली आहे. परंतु सध्या सुरुवात नाही आहे, सुरुवात करण्याच्या मार्गावर आहे सर्व ते. बघा, सोन्याचे भाव खूप वाढलेले आहे आणि या वाढत्या भावामध्ये जे काही आपण व्यवहार करतो त्याची आपल्याला पारदर्शकता असणं खूप आवश्यक आहे आणि म्हणूनच हा माझा पहिला व्हिडिओ आहे सोन्याच्या प्युअरिटी संदर्भामध्ये. पुढे सुद्धा मी आपल्याकरता अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ देणार आहे. त्याकरता तुम्ही जर माझे सबस्क्रायबर असाल तर प्लीज हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझे व्ह्युअर्स असाल तर हा हा जो व्हिडिओ आहे हा सबस्क्राईब करा, जेणेकरून मी आपल्यापर्यंत ह्या संदर्भातली ह्या विषयावरची बरीच काही माहिती मी तुम्हाला पोहोचवू शकेल. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपले फार फार धन्यवाद.